लागुनिया पाया विनवितो तुम्हाला खरे टाळी बोला मुखी नाम. अभंगाचं एक चरण सुटलेलं आहे, जास्त बोलण्याच्या ठिकाणी थांबण्याचा प्रयत्न करतोय. अभंगाचं एका चरणातच सगळा अभंग आहे, पिको थोडासा कमी का? एक चरणावर सगळा अभंग आहे. तुकाराम महाराजआपल्या का पाया पडतात? लागुनिया पाया विनवितो तुम्हाला. का विनंती करतात? तर विठ्ठल विठ्ठल मना वेळोवेळा हा सुख सोहळा स्वर्गी नाही म्हणून विनंती करतात, म्हणून पाया पडतात. का पाया पडतात? आजी ऐक, का पाया पडतात? तर कृष्ण विष्णू हरी गोविंद गोपाल मार्ग हा प्रांजळ वैकुंठीचा, म्हणून तुकोबाराय पाया पडतात. का लागून या पाया? तर सकळ असे येथे आया अधिकार कलियुगी उद्धार हरीच्या नामे, म्हणून लागून या पाया. का लागून या पाया? तर तुका म्हणे नामा पाशी चारी मुक्ती आज से बहुत ग्रंथी बोले, म्हणून लागून या पाया. हा अभंगाचा सरळ सरळ भावार्थ. ना कष्ट जास्त आहेत. मग आता एक काम करायचं, कीर्तनकार आला की त्याला बाहेर आडवी जायचं, निम्म आमचं तरच आम्ही उभं राहतो. फक्त आजपासून नको, उद्यापासून चालू करा. हा, म्हणून तुम्हाला सुद्धा द्यावे तेवढे धन्यवाद. मी सगळ्यांनी गोड अशी साथ दिली, महाराजांनी गोड वाजवलं, महाराजांनी गोड गायलं. ओंकार महाराज, दिनेश महाराज, आमच्या महाराजांचं नाव काय? अंकेश महाराज. तुम्ही बरं का सगळे महाराज मंडळी, हे आपली पोर गावचीच आहेत ना, एकदा टाळी वाजवा, यांचं कौतुक आहे. आज सगळे उभे राहिले तुम्ही सगळे बरं का, मायबाप नाना विनेकरी बाबा, साऊंडवाल्यांचे सुद्धा कौतुक आहे, गोड बरं का, तुम्हाला सुद्धा द्यावे तेवढे धन्यवाद. गोड लावलं आणि खरं तर तुमचं वातावरण गोड आहे. एकशे सत्तावन्नावा सप्ताह आहे, पण खरंच अठ्ठावन्नावा ना, एकशे अठ्ठावन्नावा सप्ताह आहे, पण खरं तर खरंच वाटत नाही अठ्ठावन्नावा, एकशे अठ्ठावन्नावा वाटत नाही. तुमची मला वाटतं दोनशे पार सप्ताहाची वय वर्ष झाले असे या ठिकाणी तुमचा अनुभव आहे. गोड असं वातावरण आहे, तुम्हाला सगळ्यांना द्यावे तेवढे धन्यवाद. आणि म्हणून असाच सप्ताह आपला जोपर्यंत चंद्र जोपर्यंत सूर्य हे दोन तारे जोपर्यंत आहे ना तोपर्यंत असाच राहो ही दत्तप्रभूंच्या चरणाजवळ प्रार्थना करतोय. आ या ठिकाणी आदबणारे महाराज मंडळी आमचे सगळे महेश महाराज बरोबर ना, मंगेश मंगेश महाराज आहे, आमचे महादेव महाराज, सगळे सगळ्यांचं कौतुक आहे. सगळे पोरं आहेत त्यांच्या मागं, सगळे आदबतायत तुम्ही सगळे बरं का. एक सिस्टीम पण सहा ऑपरेटर आहे बघा. तुम्हाला सगळ्यांना द्यावे तेवढे धन्यवाद. तुम्ही आदबताय, तुम्हाला सगळ्यांचं कौतुक करावं तेवढं थोडं आहे. पुढं सुद्धा माझी तरुण मंडळी बरेच कीर्तनाला आले, तुमचं सुद्धा कौतुक बरं का सगळ्यांचं. हा, म्हणून सगळ्यांच्या चरणाला स्पर्श करतोय. इकडच्यांनी सुद्धा हा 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 तुम्हाला सुद्धा द्यावे तेवढे धन्यवाद. काही चुकलं असेल आई तुम्हाला सगळ्यांना बरं का, आजी तुम्हाला सगळ्यांना लई त्रास दिला मी गेल्या दोन तासामध्ये. आजी आजी केलं, आई आई केलं, मला सवय थोडस बोलायची.
काही चुकीचा अपशब्द गेला असेल ना आजी बर का, सगळ्यांना बोलतोय, काही चुकलं असेल ना तर तुमच्या नातवाप्रमाणे आहे ना, नातवाप्रमाणे मुलाप्रमाणे काही चुकलं असेल, ज्यांना एक मुलगा आहे, ज्यांना एक नातू, त्यांनी दुसरा म्हणून मला माफ करा. ज्यांना दोन आहे त्यांनी तिसरा म्हणून माफ करा. ज्यांना तीन आहे त्यांनी निदान चौथा म्हणून तरी माफ करा. आणि ज्यांना एकही नाही त्यांनी प्रॉपर्टीची कागद माझ्याकडे घेऊन या. नाही नाही, त्याची काही गरज नाही. माझा बाप श्रीमंत आहे, आपला सगळ्यांचा बरं का, आपला सगळ्यांचा बाप श्रीमंत आहे. किती? अरे आळंदीला जर गेलात ना, आमच्या बापाच्या दारातच सोन्याचा पिंपळ आहे. जयाचे द्वारी सोन्याचा पिंपळ. बापच श्रीमंत, लेकर का नसणार? म्हणून झालेली सेवा समर्पित करतोय. आज बरंच काही बोलायचं बाकी राहिलं. कदाचित या ठिकाणी मला जेवढं बोलण्याचा मी प्रयत्न केला, दत्तप्रभूंनी जेवढं माझ्याकडून बोलून घेतलं तेवढं मी बोलण्याचा प्रयत्न केला. सगळी माझ्यासमोर बसलेली व्यासपीठावरची सगळी महाराज मंडळी, सगळ्यांच्या ठिकाणी पुन्हा एकदा आभार व्यक्त करतोय.